25 वर्षाच्या अनुभवातून साकारलेली राहाता शहरातील MG fitness नेहमी नवनवीन ऑफर घेऊन येत असते. यावेळी मान्सून ऑफर MG fitness जिममध्ये चालू आहे. अत्याधुनिक साहित्य, व्यायाम करताना अनुभवी प्रशिक्षक, तसेच सेपरेट महिलांची बॅच, त्यासाठी स्वतंत्र महिला प्रशिक्षक असणारी राहाता शहरातील एकमेव MG fitness मानली जाते. या जिममध्ये येणाऱ्या व्यायाम करणाऱ्यांनी MG फिटनेसमध्ये येणारा अनुभवाबाबत आपली मत मांडले आहे. तसेच ज्यांना बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये काम करायचे आहे त्यांनी लगेच MG fitness जिमला भेट द्यावी असे देखील सांगण्यात आले आहे.
किती दिवसापासून तुम्ही MG फिटनेसमध्ये वर्कआउट करताय आणि कसं वाटलं या जिममध्ये, काय सांगाल?
मी 1 जानेवारीपासून MGला जॉईन झालो. त्यानंतर मला इथं माझी उंची मोजल्या गेली, सर्वप्रथम वेट मोजल्या गेलं. माझं वजन 92 किलो होतं. 1 जानेवारीला, म्हणजे 1 जानेवारीला मी जेव्हा जिममध्ये जॉईन झालो त्यावेळेस माझी उंची 8 फूट पर्यंत उंची होती आणि 92 किलो वजन होतं. जिम जॉईन झाल्यानंतर मला व्यवस्थित प्रकारे ट्रेनिंग भेटली. इतर जिममध्ये पण मी ट्राय केला, पण तिथं कुणी मला ट्रेनिंग दिली नाही. पण इथं वैशिष्ट्य आहे की हर सेटला ट्रेनर येऊन चांगल्या पद्धतीने वर्कआउट करून घेतात किंवा पूर्णपणे ट्रेनिंगचा सपोर्ट देतात.
म्हणजे या जिममध्ये आल्यानंतर तुम्हाला फायदा झाला आहे का?
या जिममध्ये आल्यानंतर मला असा फायदा झाला का माझं 92 किलोचं वजन 87पर्यंत आलं आणि मला म्हणजे चांगला फील होत आहे आणि माझं जे वजन कमी झाल्यामुळे माझा पोटाचा घेर कमी झाला आणि माझे मसल्स पण थोडे थोडे चांगले झाले.
व्यवस्थित लक्ष दिलं जातं का? ट्रेनिंग कसं असतं?
अगदी व्यवस्थित लक्ष दिलं जातं. त्यांना असं सांगेल का सर्वप्रथम आपण जे व्यायाम करतो तिथे ट्रेनिंग नसते. आपण कसे बी सेट मारतो किंवा कसं बी वर्कआउट करतो, जे मनाला वाटन ते करतो, ते सर्व चुकीचं होतं. पण इथं जिमचं वैशिष्ट्य असं आहे का पूर्णपणे आमचे जे ट्रेनर आहेत ते पूर्ण लक्ष देतात हर व्यक्तीकडं आणि पूर्णपणे त्याचा पूर्ण बॉडीचा वर्कआउट करून घेतात डे बाय डे.